कोरेगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात मोठ्या हिरिरीने आपल्या सर्व समाज कार्यात सहभागी घेणारे व प्रत्येक सामाजिक उपक्रमात हातभार लावणारे प्रसिद्ध सामाजिक संस्था स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय महादेव बल्लाळ तांबोळी सामाजिक संस्था कोरेगाव यांच्या वतीने सातारा येथील बालाजी ब्लड बँक यांच्या सहकार्याने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कोरेगाव शहरातील हुतात्मा स्मारक रोटरी गार्डन येथे कोरेगावचे तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा मार्केट कमिटीचे संचालक सुनील निदान, संस्थेचे अध्यक्ष सागर बल्लाळ, नगरसेवक साई प्रसाद बर्गे, सचिन भैया बर्गे, नगरसेवक प्रीतम भैया बर्गे, हेमंत बर्गे, दिनेश भाऊ सनस, माजी नगरसेवक मुन्नाभाई काजी, रोटरी क्लबचे व इनरव्हील क्लबचे पदाधिकारी व नागरिकांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराचा उद्घाटन सोहळा पार पडला. स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय महादेव बल्लाळ सामाजिक संस्था ही राबवत असलेल्या उपक्रमांचे तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी कौतुक केले. यावेळी रोटरी क्लबचे दिलीप वेलिया वेट्टील, सागर भुंजे, परीन भौवा, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सुधा मोरे, निकम साहेब, विजय घोरपडे, भाजप युवा मोर्चाचे दीपक फाळके, संभाजी बर्गे, प्रशांत बर्गे, संजय शेडगे, अभय किरपेकर, गौरीहर खाडे, संतोष बर्गे, शिवाजी भोसले, सौ मृणाल बल्लाळ, सुचिता भोसले व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कंसात बल्लाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही एक संस्था स्थापन केलेली आहे, सामाजिक संस्था. त्याच्यामार्फत आम्ही विविध उपक्रम हा वर्षभर राबवत असतो. त्यातीलच एक भाग म्हणून दरवर्षी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी तसेच अयोध्या धाम येथील राम मंदिर लोकार्पण सोहळा वर्षपूर्तीनिमित्त यंदा आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून या सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. धन्यवाद.
का ना दोन मिनटं
मला तर काय ओळखीच द्यायची नाही आहे.
असं ना, दोन मिनटं नाना फक्त.
ए बाळा.
<laughs>
कसं जाईल कसं जाईल.